नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर bed cap process अंतर्गत आजपासून कॉलेज जे आहे ते मिळण्यास सुरुवात झाली आहे. अनेक कॅन्डिडेटना कॉलेज उपलब्ध झालेले नाहीत. Not allotment म्हणजेच तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये कॉलेज मिळाले नाही आहे, तुम्हाला सेकंड राऊंडसाठी वेटिंग करायचं आहे. आणि ज्यांना अलोकेशन झालेलं आहे तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच तुम्ही जे प्रेफरन्स दिले होते, जे कॉलेज दिले होते, त्यामध्ये जर पहिलं कॉलेज तुम्हाला मिळालं असेल तर तुम्हाला यापुढे जे कॅप राऊंड सेकंड असेल किंवा तिसरा कॅप राऊंड असेल यामध्ये उतरता येणार नाही आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, तर पहिलं तुम्हाला जे कॉलेज प्रेफरन्स मिळालं असेल तर यामध्ये तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कॉलेज प्रेफरन्स कन्फर्म कसं करायचं या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया.
तर सर्वप्रथम लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर अलॉटमेंट आणि ॲडमिशन स्टेटस येथे जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर येथे फेज आणि अलॉटमेंट स्टेटस या ठिकाणी तुम्हाला कॉलेजची लिस्ट पाहायला मिळेल. जर नसेल तर अशा प्रकारे allotment admission status not allotted अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला पाहायला मिळेल. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पहिल्या प्रेफरन्सचं जर कॉलेज तुम्हाला मिळालं असेल तर त्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. दुसऱ्या प्रेफरन्सचं किंवा त्याच्या व्यतिरिक्त इतर प्रेफरन्स असतील तर ते तुम्ही होल्डवर ठेवू शकता. तर या पेजवरती अलॉटमेंट या टॅबवर क्लिक करून सीट ॲक्सेप्टन्स स्टेटस या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी फ्रीज आणि त्यानंतर प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स लेटर या अशा प्रकारचे दोन ऑप्शन पाहायला मिळतील. तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठीचा जर प्रेफरन्स पहिला असेल तर येथे नोटीस देखील देण्यात आली आहे. 1000 रुपये भरून तुम्हाला हा फॉर्म कन्फर्म करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला येथे जर तुम्हाला पहिला ऑप्शन मिळाला असेल तर बेटरमेंटचा ऑप्शन घेता येणार नाही आहे. ज्यांना दुसरा किंवा इतर नंबरचे कॉलेज सिलेक्ट असतील ते बेटरमेंटचा ऑप्शन घेऊ शकतात. तर फ्रीज या टॅबवरती क्लिक करून येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये ओके करायचं आहे आणि त्यानंतर सीट ॲक्सेप्ट करण्यासाठीची फी 1000 रुपये आहे. तुम्ही बेटरमेंटसाठी देखील सेमच फी आहे, एकदाच ही फी भरावी लागते. त्यानंतर प्रोसीड या टॅबवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या टॅबवर क्लिक केल्यानंतर फी पेमेंट करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तुम्ही ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून सदरचे 1000 रुपये तुम्ही पे करू शकता. UPI देखील आहे. गुगल पेच्या माध्यमातून तुम्ही QR कोडच्या माध्यमातून सदरचे पैसे पे करायचे आहेत. तर अशा प्रकारे फी पे केल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट रिसिप्ट अशा प्रकारचा तुम्हाला कॉलम पाहायला मिळेल. प्रिंट रिसिप्ट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला जी संपूर्ण फॉर्मची जी प्रिंट आहे ती तुम्हाला प्रिंट काढायची आहे आणि ही प्रिंट तुम्हाला ॲडमिशनच्या वेळी सबमिट करायची आहे. तर अशा प्रकारे ज्यांचं पहिलं कॉलेज मिळालं आहे त्यांना ॲडमिशन कन्फर्म करता येईल आणि ज्यांना पहिलं प्रेफरन्स मिळालेलं नाही, इतर कॉलेज तुम्ही जर 5-6 दिले असतील त्यामध्ये जर एक ऑप्शन तुम्हाला मिळाले असेल तर तुम्ही बेटरमेंटसाठी दुसरा ऑप्शन घेऊ शकता. तर बेटरमेंट म्हणजेच काय की तुम्हाला तात्पुरता ॲडमिशन एका कॉलेजमध्ये तुम्हाला फक्त 1000 रुपये फी भरून करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कॅप राऊंड दुसऱ्याकरता उतरू शकता. कॅप राऊंड दुसऱ्यामध्ये जर तुम्हाला हवं असणारं कॉलेज तुम्हाला ऑप्शनसाठी द्यायचं आहे आणि जर त्या कॉलेजमध्ये तुमचा नंबर लागला तर पहिल्या कॅप राऊंडमध्ये तुम्ही बेटरमेंटसाठी जो ऑप्शन निवडला होता तो तुम्हाला स्किप करून जेव्हा तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये जे कॉलेज लागेल त्यामध्ये तुम्हाला प्रवेश घेता येईल. तर लक्षात घ्या, आता बेटरमेंटसाठी 1000 रुपये भरायचे आहेत, त्यामुळे पुढे तुम्हाला ॲडमिशन घेतेवेळी कोणत्याही प्रकारची फी म्हणजेच 1000 रुपये पे करावे लागणार नाही आहे. तर हे एकदाच पोर्टलवरती 1000 रुपये घेतले जाणार आहेत आणि पुढचे जी फी आहे ती कॉलेजमध्ये सबमिट करावी लागेल. तर अशा प्रकारे बेटरमेंट घेतल्यानंतर ॲप्लिकेशनची प्रिंट जी आहे ती काढायला विसरायचं नाही आहे. त्यामुळे फ्रीज केल्यानंतर ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे ते फ्रीज करतील आणि ज्यांना बेटरमेंटसाठी ऑप्शन द्यायचा आहे त्यांनी बेटरमेंट हा ऑप्शन द्यायचा आहे. तर अशा प्रकारे बेटरमेंट ऑप्शन दिल्यानंतर प्रिंट काढून ठेवायचे आहे, त्यांना सेकंड राऊंडसाठी याचा वापर होईल. तर सेकंड राऊंड साधारणतः 20 तारखेच्या नंतर प्रसिद्ध होईल. या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील, त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.